जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आत्ता पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं आदतचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झाली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या आहे. मित्रांनो, गाव कुठलं सोन्याचं?
मुळशी भुगाव.
मुळशी बुगावचा सोन्या आहे. आणि मित्रांनो, हा सेम आपला जो कारुंडेकरांचा चिकी आहे त्यासारखा दिसतोय, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आज कसं काय नियोजन आहे?
आज नाशिकचा भस्मासूर.
भस्मासूर नाशिकचा, एवढा लांबचा पायरा केला आहे?
नाशिकचा. हा, बैल पोत त्यांचा बी चांगला.
बरं बरं. आणि कितव्या गटात दिसला अंदाज?
चौथ्या गटात.
चौथ्या गटात. बरं, चला तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले करंजीपूलच्या आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, काळचा रुद्रा पण आलाय. दादा, आज कसं नियोजन आहे?
आज जादू ड्रायव्हर मोर्शीचं वास.
वासरू आहे काय? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. से आज किती बैल घेऊन आला नाना?
नमस्कार नमस्कार. तीन बैल आणल्या.
तीन. कोणते कोणते आणलेत?
बाजी आणलाय, माहिबी आणलाय, शंभू.
ह्याचं नाव काय?
त्याचं बाजी.
बाजी. कुठल्या खांदी येऊ?
दोन्ही खांदी.
दुई खांदी.
हो.
बरं, आणि पलीकडचा शं
पलीकडच्या उजवीच्या खांदीनं दोन्ही पळाले.
शंभू आहे का पलीकडे?
शंभू आहे, शंभू न माहिब्या.
मित्रांनो, शंभू कुठला येऊ का?
नाही नाही, माहिती आहे गाडी शेजारचा.
शिव माहिती आहे. बरं बरं. हां, शंभू शंभू कुठल्या खांदी?
इकडे ते शंभू आहे. शंभू उजवीनं.
उजवीन. आणि माहिती उजवीचा.
माहिब्या बी उजवीचाच आहे.
तिन्ही वेगवेगळ्या पैरे आहेत का कसं काय?
नाही नाही, एक गाडी घरची पळणार आहे आणि एक लकड्यांच्या बरोबर आहे पाहिला.
मग कुठले कुठले? बरं, त्यांच्याबरोबर पायरा का? बरं, चला.
अमोल लकडे, खंडोबाची ड्रायव्हर.
हां, चांगलं केलं नियोजन.
हा, नियोजन चांगलं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
दत्ता गायकवाड, खंडोबाची.
खंडोबाची वाडी. आज कोणा कोणा घेऊन आलाय?
काशीन तो ब्रह्मा.
मित्रांनो, काशी आलाय बघा, इकडे पाहू शकता. आणि पलीकडं ब्रह्मा. काशी कुठल्या खांदी हो?
उजवा.
बरं, आज कसं नियोजन आहे? काशी कोणाबरोबर आहे?
ती खेडचं वासरू आहे, पाहुण्याचंच आहे.
बरं, आणि ब्रह्मा?
ब्रह्माला इथलं पाडळ, इथला बैल आहे धायगुडे पाटलांचा नानांचा.
हां, नानांचा बैल आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे यांचा सुंदर सुद्धा मैदानात आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल काय?
आज अं, त्या लाट्या सुंदर सर.
बरं, लाटेतलं सुंदर बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दाजी, कोणाचं बी नाव सांगा. हा, शंकर.
शंकर.
गाव कुठलं शंकरचं?
हनुमानवाडी.
हनुमानवाडी. कसं काय नियोजन आहे?
हा, शुभम ड्रायव्हरचा रुबाब.
बरं, त्यांनी केले का? बरं, चला शुभेच्छा. निशान गाव कुठलं निशानचं?
पडस्थळ.
पळस पळसथळ आणि इंदापूर. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पण?
घरचीच गाडी आहे.
कोणाबरोबर पण?
त्यांचाच घरचा खोंड आहे.
रुद्रा म्हणून घरचाच कोणी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत आणि सुंदर पण आलाय बघा मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन आहे भारतचं आज?
आपणनीच केलेलं आहे.
आप्पांनीच नियोजन केले, नांदेड सिटीचे आप्पा आहेत, त्यांनी केलेले. दो दोघं पण वेगवेगळे आहेत का एकत्रच पाहिलेत?
ते नाही सांगता येत आता, आपणच माहिती.
आप्पांनाच माहिती. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही पाहू शकता लाल्या भाई पण आलाय आणि किस्मत पण आलाय. दोघं आदत आहेत का? आणि गाव कुठलं रे तुमचं? वीरचे आहेत तुम्ही. बरं, किस्मत बरोबर कोण पळायचं आज? दोघं आदत आदतच का? बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. परमवीर जगताप.
अं, गाव कुठलं?
गोपे.
बोपेगाव. आणि ह्याचं नाव काय दादा?
सोने.
सोन्या.
गोपेगावकरांचा सोने.
बोपेगावकरांचा सोन्या. अं, कुठल्या खांदी? आज बाहेर. आज कोणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
आज इथलं गोजोबा इथलं
गोजोबावीतलं पहिले. अंदाज गट
राहायचं.
बस. बरं बरं, खरेदी का घरच्या गायचं काय? घरच्या गायचं. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माळवाडीचा सर्जा पण आलाय. कुठल्या खांदी हो दाव? आज अं, कुणाबरोबर आहे? साखरवाडीतल्या बैलाबरोबर आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. अण्णा नमस्ते, काय चाललंय?
काय नाही, आमच्यात पहिले आमच्या
लवकर आलाय तुम्ही.
शिंदेची पहिले तिसऱ्या गटातच गाडी आहे ना.
बरं बरं, काय घराजवळ येते मला, काय लांब येतो?
हो का? हा.
ह्याचं नाव काय आडेलच्याच आहे?
त्याचं का नाही का नाही कृष्णा.
कन्हैया. आणि हो किसना. घरचा साज कन्हैया आणि किसना घरचीच पळणार गाडी. बरं चला अण्णा, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर. नमस्ते दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नमस्कार. आहेत घरचीच आहेत.
अं, किती बैल आणलेत आज?
दोन ते
दोन. कोणाकोणाला आणले?
बलमान ते बा राजा म्हणून एक खोंड आहे बारकान फाजील आणला.
बरं बरं, फाजीला पण आणला वे.
हम्म.
बलमाचं कसं काय नियोजन आहे?
ती घरचीच गाडी खोंड ती त्या दिवशी परवाच्या.
अ, अ, त्या दिवशी पळालेली. आणि ह्याचं फाजीलचं कसं काय नियोजन आहे?
फाजीलला ते राजू पटेल आगाशिवनगरचा त्यांचा खोंड.
त्यांचं खोंड आहे. बरं चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
ए, अं, आज कोणती अं, बैलजोडी घेऊन आलाय? मित्रांनो लक्ष आहे बघा, अं, राजाभाऊ पाटील आहेत त्यांचा आहे ना? बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आज आपलं दैवत गोवेकर.
दैवत गोवेकरांच्या यांच्याबरोबर नियोजन, सरपंचांनी नियोजन, फाजीलराव बरोबर आहे का?
सरपंच सरपंचाने केलं.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. आणि आज अं, बाबा माऊली आणि पलीकडचं काय नाव तिथं?
सुंदर.
सुंदर आणि माऊली एकत्रच पाळणार आहेत का वेगवेगळे आहेत कसं?
नाही नाही, वेगवेगळे आजच मैदान आहे.
हां, आदतच आहे. हो, माऊलीला कसं काय नियोजन आहे, कुठला आदत?
माऊलीला आपल्या गाव गावातलाच आपल्या सासवड कोंडे.
बरं, आणि त्याला राऊतवाडीचं खोंड आहे.
त्याला राऊतवाडीचा कोंडे.
बरं, दोन्ही म- बैल आणली पळवायला. किती किती दिवसाच्या गॅपने काढल्यात?
आता झाली की आता आठ दहा दिवस झाली की आता.
दहा दिवस ह्याच मैदानावर आलता, त्यानंतर आत्ताच परत.
हा, याच मैदानात.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला बाबा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नसरापूरचा रायबान पण आलाय. दादा कसं काय नियोजन आहे आज? बरं, कोणाबरोबर दिसेल? नमस्ते, कोणाबरोबर दिसेल?
नमस्ते.
ड्रायव्हरनीच केलंय का? बरं, चांगले केलंय. मला वाटतं मागच्या एका मैदानात तो फायनल राहिला होता ना?
राहतोय सारखं.
जातोय जिथं जाईल तिथं मैदानात राहतोय गुलाला का. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अं, निखिल ड्रायव्हर वागळवाडीकर. आज कसं काय निखिल, कोणकोणती बैल आणलीत?
आपला मायकल आणलाय.
मायकल आहे मित्रांनो. गाव कुठलं मायकलचं?
मायकलचा सोरटेवाडी.
सोरटेवाडी. आणि पलीकडचा महाकाल, तो पण सोरटेवाडी का?
महाकाल. सोरटेवाडीचा.
कसं काय नियोजन आहे ने- मायकल आणि मग
वेगवेगळे वेगवेगळे पैरे केलेत. आपलं मायकलला ह्यांचा मोठ्यांचा मल्हार घातलाय आणि त्याला हा एक बैल घातलाय, वाघवाडीचा चेत घातलाय त्याला.
बर. चेतक. बरं, चांगलं केलंय. म्हणजे तो आपला आतामध्ये गुलालात राहिला तो मल्हार तो आहे.
हा हा बारक्या मल्हार जोडी त्यातला मल्हार घातलाय आपण.
बरं बरं, चांगला पळतो ते पण. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, कोण चांगलं बोलतो. धन्यवाद.
मित्रांनो, सांगवीकरांचा पाखरे पण आला. कुठल्या खांदी हो? डावी खांदी. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल?
नियोजन आहे चांगले.
कोणाबरोबर दिसेल तरी? कोणाबरोबर?
आपला विजय कबुले.
बरं, त्यांच्याबरोबर आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निरेचा शंभू पण आलाय. नमस्ते बाई.
नमस्ते.
अं, कोणा कोणाला आणले?
आज अ, दोन्ही शंभू आणल्यात, बारका मोठा.
बरं, कसं काय नियोजन आहे?
अ, आज मोर्या प्रसन्न हनुडावर मोरगाव त्यांनी नियोजन केले.
बरं बरं, आदत काय कुठली कुठली? मोठ्या शंभूला कोण आहे?
मोठ्या शंभूला नामदेव हकेंचा खोंड आहे.
बरं, आणि बारक्या शंभूला?
बारक्या शंभूला पाला बायाड्यावर सासवड त्यांचा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते दादा, आपलं नाव?
निखिल जगन वाघमारे.
अं, गाव कुठलं?
शिरगाव मावळ.
शिरगाव मावळ. आणि ह्याचं नाव काय आदतचं? पक्षा. कसं काय नियोजन आहे आज पक्षाचं? सम्राट कुठला?
रंजी फुलवाल्या.
करंजी पुलवाण्याचं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरगावचा राणा पण आलाय बघा, पाहू शकता आपण. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भस्मासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अं, आदत चेडा सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज चेडाचं?
आज बापूसाहेब आंबेडकरांनी केले.
बाप्पूंनी केलं नियोजन. बरं, अं, तरी कुठला आहे बैल तरी?
आज काय ते संभाजीनगर तिकडच्या साईडचा आहे.
तिकडच्याच भागातला आहे. बरं बरं, बऱ्याच दिवसातनं चेडा दिसतोय दादा.
नाही, बऱ्याच दिवसात कुठं हजार मच्छीला एक नंबर केला, म्हणजे बारामती भागात पहिल्यांदा आलो.
इकडे इकडे पहिल्यांदा आला ह्या भागात. हां हां,
परवा चोवीस तारखेला हजार मच्छीला एक नंबर केला.
बर,
परत अं, वा ह्याला वांगीच्या मैदानाला दोन नंबर केला.
दोन नंबर. आणि मला वाटतं अं, पेडगाव आदत हिंद केसरीचा चार नंबरचा मानकरी मित्रांनो. हा, बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी दादा.
Thank you, धन्यवाद.
सुनील धुमाळ.
बरं, आणि गाव कुठलं?
धुमाळवाडी.
बरं बरं, कुणा कुणाला घेऊन आलाय?
दुर्वा आणि थायमात.
दुर्वा एक्केचाळीस डबल झिरो आणि थायमाने. मित्रांनो, कसं काय नियोजन आहे?
आई.
मोरमचं वासरू आहे काय? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्कार. अलंकार सावंत, विसापूर.
बरं, आणि गाव कुठलं? विसापूर. आज कोणाला घेऊन आलाय?
आज कार्तिक आणलाय.
मित्रांनो, कार्तिक आलाय, तुम्ही पाहू शकता. तर दादा, कसं काय नियोजन आहे कार्तिकचं?
नियोजन आज सोबत आहे.
हरण्या, द्वारलीच्या हरण्याबरोबर पाळणार आहे मित्रांनो. हिंद केसरी द्वारलीचा हरण्या आणि कार्तिक आपल्याला पळताना दिसणार आहे. मागच्याच मैदानात पायरा झाला होता, पण पावसामुळे कॅन्सल झाला होता की नाही? अं, एकदम शांत उभा राहिला. काय दादा, काय खासियत आहे? एकदम अजिबात अं, ही नाही करत हं?
नाही, तो शांतच असतो मैदानात, घरी जरा मस्ती करत.
मैदानात शांत पळायला गेल्यावर मग अं,
खाली गेल्यानंतर मग काय बोलायचंच नाही.
बोलायचंच नाही. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी दादा. मित्रांनो, सासवडचा सर्जा पण आलाय. कसं काय नियोजन आहे?
शेटने केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाकीकरांचा डमरू सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, आपल्याला वाघमोडे साहेब भेटलेत. नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती बैल आणले दादा?
लक्की शेट.
मित्रांनो, लकी शेट आलाय. कसं काय नियोजन आहे लकीचं दादा?
फोनवाल्याच्या बैलाच.
बरं, पुणे पुण्यातला पैरेगिरी का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, भुंगा पण आलाय. भुंगाचं गाव कुठलं? परिंच्याचा भुंगा आहे, कर्नलवाडी. बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे?
फोन करतो, मैदानात आलोय.
थाप थापेवाडीचा सवाई. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. या दोघांचे नाव काय? ह्याचं नाव काय?
रायफल.
रायफल. आणि पलीकडचा भुंगा.
भोंगा.
आज कसं काय नियोजन आहे रायफल भुंगाचं? पण भुंगा आणि रायफलचं कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन आहे. घरची घरचीच गाडी पाहिजे.
कोणाबरोबर? घरची घरचीच गाडी पळणार आहे.
हो हो, चाळीसगाववरून आले.
बऱ्याच लांब आलेत बैल पण, चाळीसगावरून. एवढं लांब ना, एवढं लांब नाही का बरं दादा मागवलेत बैल?
हो. ती अं, इथंच आम्ही आमच्याकडे येतात दर सीझनला बैल, पण यंदा लेट झाली म्हणून ब- बोलावली.
बर बर
आता इथं मैदान गावचं मैदान पडले गतच आहे.
बर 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 बरं अंदाज काय गटाचा?
गटाचा सात मध्ये आठ नंबर तासाला लागली या.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बाहुल्या गाव कुठलं बाहुल्याचं? मुरुमचा बाहुल्या. आणि ह्यो श्रीमंत कुठला? तडावळ्याचा श्रीमंत आहे मित्रांनो. जलवा पण आलाय. जलवाचं गाव कुठलं? बेहुरी पठारवाडी का? कसं काय नियोजन आहे आज जलवाचं?
आज पण चांगलं नियोजन.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
पिस्टन म्हणून आहे आपला, ह्यातला हिवऱ्यातला आहे.
पिस्टन कुठला? हिवऱ्यातला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सासवडचा सोन्या आलाय. पलवा नमस्ते. बऱ्याच दिवसातनं सोन्याचं दर्शन झाले, काय सांगाल?
आता वाईट जरा काढायला सुरुवात केली आहे.
काढा सुरुवात केली. आज कसं काय नियोजन आहे?
आज इथं लाट्यातलं वासरू आहे.
लाट्यातलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बाब्या कुठलं गाव बाब्याचं?
कारुंडे.
कारुंडेकरांचा बाब्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे?
चांगलंच आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
बेवरेज राम.
बेहुरीचा राणा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. नाव काय आपलं दादा?
भगवान मोरे.
गाव कुठलं?
मोडगाव.
मोडव्यातले. बरं, आणि कोणती कोणती बैल आणलेत?
पाखरे आणि नखरे.
मित्रांनो, पाखऱ्या आणि नखऱ्या. मोठा पाखऱ्या आहे का आणि बारका नखऱ्या.
मोठा पाखरे.
कसं काय आज नियोजन कसं काय?
नियोजन आहे की आपलं घरची गाडी.
घरचीच गाडी आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शाहीर आलाय बघा फडतडवाडीचा. कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर दिसेल पळताना?
यांचा सचिन पहलवानांचा शंकर.
शंकर बरोबर. मित्रांनो, इकडे शंकर आहे. शंकर आणि शाहीर पळताना दिसणार आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बुलढाण्याचा एक्का पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आज चांगलं आहे, टॉपमध्ये नाही.
बरं, कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज ते एक्काचे पुरुषांचे आले आम्ही.
बरं बरं हा, हिंद केसरी एक्का का त्यो?
हा, हिंद केसरी बाकी.
त्यो एक्का आणि ह्यो एक्का पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा दादा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
डोळा मोठे.
गाव कुठलं?
मोडवे.
मोडवे. आज कोणती कोणती बैल आणलेत?
तो दौलत.
दौलत अलीकडचा खे पलीकडचा पा काळा आहे तो
हा. काळा पाखऱ्या.
पाखऱ्या, आणि त्याच्या पड्यालचा लकी.
लकी.
कसं काय नियोजन आहे? तीन बैल आणलेत दादा.
तीन वेगवेगळे पैरे.
कोणाबरोबर कोण पाळणार आहे? ह्याच्याबरोबर कोण पाळणार आहे?
तो करंजेपूरचा बारका बाजी ह्याच्याबरोबर आहे.
बारका बाजी त्याच्याबरोबर. आणि पलीकडच्याच
हा, सॉरी, त्याच्याबरोबर बारका बाजी आहे, ह्याच्याबरोबर सुंदर आहे मोरेवाडी.
सुंदर. आणि त्याच्या पलीकडं
हा, ते लकी बरोबर तो बाजी आहे करंजेपूरचा.
करंजीपूरचा. आणि अलीकडच्याच त्याच्याबरोबर
करंजेपूरचा कुठला आहे त्याच्या लाटेचा आहे.
लाट्यातलं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.